मंडळी नमस्कार, मी अमर गावंडे, Agri Powerमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाच मेला व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपल्या ऊसाची कशा प्रकारे ग्रोथ होत आहे आणि काय क्वालिटी आहे हे आपण त्यामध्ये दाखवलं होतं. आज एकवीस मे जवळपास, त्यानंतर आता पंधरा दिवस झालेले आहे. तर आज म्हणजे पंधरा दिवसामध्ये किती मोठा फरक पडला आपल्या ऊसामध्ये हे दाखवण्यासाठी मी आज हे व्हिडिओ बनवतो. ते व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या किंवा मी या ठिकाणी ते तो व्हिडिओ एकदा प्ले करेल.
नमस्कार मंडळी, मी अमर गावंडे.
आणि
बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की तुमच्या ऊसाचं जे नियोजन आहे ते तुम्ही सुरुवातीपासून कशा प्रकारे केलं आहे ते संपूर्ण नियोजन आम्हाला सांगा. तर आज पाच मे रोजी मी हा व्हिडिओ शूट करतो. व्हिडिओ टाकण्यात एक दोन दिवस लेट होऊ शकते, पण मी तुम्हाला आजच तारीख सांगत आहे. पाच जानेवारी जवळपास आपली लागून आहे. आज याला आपले चार महिने पूर्ण झालेले आहे. तर सध्या तुम्ही हाईट पाहू शकता, आता जवळपास डोक्याच्या वर पाहू शकता आपण.
प्ले करेल आणि पंधरा दिवसानंतर आज काय परिस्थिती आहे हे आपण पाहूया. पहा, हे पाहून माझा हात दिसते का तुम्हाला? हे पहा, हातात हात पण ऊसाच्या शेंड्यापर्यंत पोहोचत नाही आहे, एवढी मोठी ग्रोथ झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारची क्वालिटी, अशा प्रकारचे ग्रोथ आपल्याला पंधरा दिवसात पाहायला मिळते. ठीक आहे. आणि आता आपण ऊसाची आता सध्या जाडी पाहू, जाडी किती झालेली आहे ते पाहून घ्या. एवढा ऊस जाडा आहे सध्या. किती आहे बा, एक दोन हे तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे बाकीचे बारीक आहे. म्हणजे नऊ ऊस हातात हातात बसते एवढे मोठे ऊस आहेत. तर नऊ आपल्याला नऊ ते दहाच ऊस पाहिजे, बाकीचे आपण ते बारीक ऊस पण पकडणार पण नाही आहे. तर अशा प्रकारचं अशा प्रकारची ग्रोथ तुम्हाला पाहायला मिळत आहे आपल्या ऊसामध्ये. हाईट पण चांगली आहे. साडेचार महिन्याचा प्लॉट आहे, अजून बरेच दिवस आपल्या ऊसाला बाकी आहे. तर कसं वाटत आहे नियोजन हे नक्की कमेंट करून सांगा. प्रत्येक वेळेस मी सांगत असतो सत्तर ते ऐंशी टनाचं आपलं टार्गेट आहे, कारण आपली ही जी लावगण आहे हे सुरू सुरू हंगामी आहे, म्हणजे एक साली ज्याला म्हणतो आपण, म्हणजे बारा महिन्यात हे ऊस तुटणार आहे. तर त्यामुळे आपलं सत्तर ते ऐंशी टनापर्यंतचं टार्गेट आपण ठेवलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहू शकता ग्रोथ तुम्हाला सारखीच दिसेल, म्हणजे एका ठिकाणी ऊस व्हिडिओ बनवला असं काही नाही. पहा, आपण या प्लॉटचा प्रत्येक स्टेजला व्हिडिओ बनवणार आहोत. तर नियोजन कशा प्रकारे वाटते हे सांगा. आता व्हिडिओ पण बरेच जण म्हणतात की संपूर्ण आत्तापर्यंत काय काय नियोजन केलेलं आहे ते सांगा. मी याआधी एक व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये आपण आत्तापर्यंत काय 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 फवारणी केली, काय काय खताचं नियोजन केलं हे सर्व आपण सांगितलेलं आहे यामध्ये. आणि आता सध्या बारा एकसष्ट झिरो युरिया आणि व्हाईट पोटॅश हे ड्रीपमधून सोडणं चालू आहे. आता बारा एकसष्ट झिरो आपण पंधरा जूनपर्यंत देणार आहोत, त्यानंतर बारा एकसष्ट झिरो बंद करणार आहोत आणि युरिया आणि पोटॅश आपण चालू ठेवणार आहोत. ठीक आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो माझं जर काही चुकत असेल तर मला मला सांगत चला, कमेंट करून सांगत चला, कारण हे पर्सनली जे ऊसाचा प्लॉट मी आज माझ्या म्हणजे मी जे हे प्लॉटाचं नियोजन करत आहो हे माझं पहिलंच वर्ष आहे. याआधी पण माझा शेतामध्ये ऊस होता, पण पंचवीस तीस टनाच्या वरती ॲव्हरेज केव्हाच आला नाही, कारण मी केव्हाच यामध्ये डोकं टाकलं नाही किंवा मी लक्ष दिलं नाही. आता Agri Powerचे प्रोडक्ट वगैरे आपले चालू झाले आहे, त्यामुळे कशा प्रकारे प्लॉट तयार होतो हे पाहण्यासाठी आपण हे सर्व काही नियोजन करत आहोत. म्हणजे सर्व काही तुमच्या डोळ्यासमोर होणार आहे. म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत या प्लॉटमध्ये ऊस तुटणेपर्यंत या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे. म्हणजे जे काही होईल म्हणजे फक्त गोष्टी करायच्या असा हेतू नाही आहे. मला पं पन्नास टन हो, साठ टन हो, सत्तर हो, सत्तर टन हो किंवा ऐंशी टन हो, हे सर्व तुमच्या डोळ्यासमोर येईल. कारण प्रत्येक आता पंधरा दिवसामध्ये मी व्हिडिओ, पंधरा दिवसाच्या आधी एक व्हिडिओ बनवला, पुन्हा आत्ता पण एक व्हिडिओ बनवला, अशा प्रकारचे मी नियमितप्रमाणे व्हिडिओ बनवत राहीन. त्यामुळे जे काही ग्रोथ आहे हे तुमच्या डोळ्यासमोर राहील. ठीक आहे. साडेचार महिन्याचा ऊस. ठीक आहे. पहा जाडी पाहून घ्या. ठीक आहे. हे जाडी पहा, म्हणजे प्रत्येक अशा प्रकारचा अशा प्रकारचा ऊस प्रत्येक आहे आपला. ठीक आहे. प्रत्येक म्हणजे जे काही मोठे ऊस आहे, बाकी इथं बारीक पण फुटवे आहे, हे आपण पकडतच नाही आहे. म्हणजे आता आपण सहा सात जरी ऊस पकडले तरी प्रत्येक ठिकाणी सहा ते सात ऊस असे मोठे ऊस आपल्याला पाहायला मिळतील. ठीक आहे. धन्यवाद.